युवकांचे आयकॉन इम्रान सालार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. आजच्या युवकाला नेहमी प्रेरणा देणारे इम्रान सालार यांच्या वाढदिवसानिमित्त विजापूर वेस येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इम्रान सालार यांच्या मित्रपरिवाराने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याशिवाय गोरगरिबांना अन्नधान्य वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊचेही वाटप करण्यात आल्याची माहिती संयोजक वसीम उर्फ मुकरी सालार यांनी दिली.
आज माझा भाऊ इम्रान अब्दुल अजीज सालार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर और अन्न वाटप और खाऊ वाटपचा कार्यक्रम 2-3 दिवस झाले. आपल्या सोलापुरात भागात प्रत्येक ठिकाणी इम्रान सालारचा वाढदिवस करत आहोत आणि आज रक्तदान शिबिर MS foundation आणि सालार गल्लीत करण्यात आलं आहे.
यावेळी आरिफ शेख, अय्यूब सालार, मुनाफ अत्तार, सुलतान शेख, तौफिक बागवान यासह सालार कंपनीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले.
आमचे मार्गदर्शक विजापूर वेस्टचे युवा नेते BS बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष इम्रानभाई सालार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ओंकार प्रतिष्ठान सैफुल, RJ Yuva Shakti Sena settlement, GP group Asra आणि रियाज बागवान मित्रपरिवार सोलापूर.